हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 6 सप्टेंबर आणि आज हरतालिका आहे आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. आणि आत्ता वाजलेत संध्याकाळचे 8 आणि आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि आता काय काय तयारी करतो आहे आम्ही ते दाखवते. आज ह्यावर्षी जास्त डेकोरेशन नाही करणार आहे, साधंसंच असेल, कारण यावर्षी कोणाला सुट्टी नाही आहे डेकोरेशन करण्यासाठी. तर जसं शक्य होईल तसं करणार आहेत, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि आत्ताच मी चिवडा बनवला आहे, तर तो दाखवते तुम्हाला अगोदर मी कशा प्रकारे चिवडा बनवला आहे तो.
इथे मी चिवडा बनवायला सुरुवात केली आहे आणि एका मोठ्या कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्येच मी हिरवी मिरची बारीक कट करून घातली आहे आणि थोडासा कढीपत्ता भाजून घेते, कारण वेगळ्या तेलामध्ये जर आपण कढईमध्ये भाजलं तर ते तेल पूर्ण तिखट होतं आणि कढीपत्त्यामुळे काळपटपणा पण येतो तेलाला, म्हणून मी अशा प्रकारे थोडासा चमचाभर तेलामध्ये हे भाजून घेतलं आहे. आणि हे आता आपण पोह्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धने पण बारीक करून भाजलेले आहेत. आणि आता आपण दुसऱ्या कढईमध्ये बाकीचे साहित्य भाजून घेऊया. तर इथे भाजलेली डाळ जी असते ती मी थोडीशी भाजून घेतली, नाहीतर मग चिवडा आपला नरम पडतो. त्याच्यानंतर खोबरं पण थोडंसं परतवून घेतलं आहे आणि आता शेंगदाणे भाजून घेते. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला त्या पोह्यांमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि मसाला वगैरे जो आपल्याला घालायचा आहे तो ॲड करून घेऊया. तर हे अगोदर मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि त्याच्या
मसाल्यांमध्ये इथे मी घालणार आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्याच्यानंतर पिठी साखर 1 चमचा घालणार आहे, थोडंसं हिंग, त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि जे अर्धा चमचा होईल एवढी लाल मिरची पावडर घालणार आहे. हिरव्या मिरच्या पण घातल्यात म्हणून मिरची पावडर थोडीशी घालणार आहे. आणि धना पावडर आणि जिरे पावडर, आमचूर पावडर पण तुम्ही घालू शकता. तर हे सगळे पदार्थ मी एका वाटीमध्ये काढून घेतलेत आणि इथे पिठी साखर पण बनवून घेतली आहे. तर आता आपण ह्या चाळणीने हे सगळे पदार्थ चाळून घेऊया आणि चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे बघा, सगळं चिवडा आपलं छान असं तयार झालेलं आहे आता. तर मी इथे बसली आहे तोरण बनवायला.
थांब ना जरा.
ते मागचं काढलं नाही.
नाही, ते असू दे, हा पडदा बघूया, हा पडदा लावतो नाही ऑरेंज कलरचा
आता वाजले 11:30 वाजायला आले आणि आता गणपती आणायला गेलेत मूर्ती, कारण सकाळी भटजी लवकर येतात, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच आणावी लागते रात्रीची. तर आता घेऊन येतील, त्याच्यानंतर मी तुम्हाला तिकडचं डेकोरेशन पण काय पूर्ण केलं आहे ते दाखवते. जास्त तसं काही नाहीच आहे, मगाशी जे दाखवलं तसंच आहे थोडंसं. तर नंतर मग आपण बघूया गणपतीची मूर्ती घेऊन आल्यानंतर.
बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
थांब थांब थांब.
मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया
रे. गणपती बाप्पा
खाली ठेवायची नाही ना.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपतीची मूर्ती आणून ठेवली आहे आणि मूर्ती कशी आहे ते मात्र तुम्हाला उद्या सकाळी पूजा करताना बघायला मिळेल. तर आता आणून ठेवलेली आहे. आणि आज आहे 7 सप्टेंबर आणि मी सकाळी उठून अगोदर रांगोळी काढली आहे. अजिंक्य झोपला आहे तसा, नाहीतर त्याने काढायला दिली नसती. तर आता माझी रांगोळी काढून झाली आहे आणि आता मी बाकीची माझी तयारी करायला जाते. आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you. आणि आजचा जो गणेश चतुर्थीचा व्लॉग आहे तो वेगळा येईलच, तर तो पण बघायला विसरू नका.